ब्रेकनंतर बातमी आहे पुण्यामधली. दरवर्षीप्रमाणे पुण्यातल्या गणेशोत्सवांमध्ये मिरवणुकांमध्ये सहभागी होणाऱ्या ढोल ताशांवर पोलिसांनी निर्बंध घातल्यानं पुन्हा एकदा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत.
हा ढोल वाजायला लागला की बेभान व्हायला होतं. पूर्वी हाताच्या बोटांवर मोजण्याइतकी ढोल ताशा पथकं होती, आता मात्र शेकडो पथकं पाहायला मिळतात. तरुण मुलं, विद्यार्थी इतकंच नाही तर महिला देखील ढोल ताशा पथकात सहभागी होऊ लागल्यात. त्यांचे तीन तीन महिने सराव चालतात. पण गणेशोत्सवाची किंवा कुठल्याही सणाची शान असलेल्या ढोल ताशा पथकांमुळे मात्र ध्वनी प्रदूषणही मोठ्या प्रमाणात होतं अशा तक्रारी येऊ लागल्या. त्यामुळे मग पोलिसांकडून काही वर्षांपासून ढोलताशा पथकांवर निर्बंध येऊ लागलेत. आपण नजर टाकूया यंदा ढोलताशा पथकांवर घातलेल्या निर्बंधांवर. ढोलताशा पथकांवरचे निर्बंध. ढोलताशा पथकांनी पंचवीस जुलै नंतर सरावाला सुरुवात करावी. सराव पथकात फक्त पंचवीस ढोल आणि पाच ताशांचा समावेश असावा. सराव संध्याकाळी सहा ते दहा याच वेळेत व्हावा. पथकातल्या तरुणांच्या सुरक्षेची जबाबदारी पथक प्रमुखाने घ्यावी. पर्यावरणाचे नियम पाळावेत. पण ढोलताशा पथकांना या अटी जाचक वाटतायत.
ॲक्च्युली ते योग्य नाही आहे, कारण दोन महिन्याआधी प्रॅक्टिस सुरू करायचं कारण आमचं हेच असतं की जे नवीन लोक येतात त्यांना शिकायला मिळेल.
सरावासाठी शंभर ढोल वगैरे असतात आणि वीस पंचवीस ताशे यूज केले जातात. पण हे हे आत्ता जी काल नोटीस आलेली आहे ती आम्हाला अजिबात पटलेली नाही आहे.
हे योग्य नाही आहे. ॲक्च्युली वर्षभरापासून सगळेजण वाट बघत असतात आणि मिरवणूक, पुण्याची मिरवणूक ही बऱ्याच वेळ चालते, त्यामुळे तेवढा स्टॅमिना वाढवण्यासाठी एवढे एक एक दोन दोन महिने आधी प्रॅक्टिस चालू होते.
इथे आम्ही एवढ्या लांब आता आम्ही कात्रजवरनं येतो, इथे येऊन वादन होत नाही हे नंतर कळतं, ते बरोबर नाही ना. त्यांची पण शाळा वगैरे ॲडजस्ट करून मुलं येतात सगळे, त्याच्यामुळे ठीक आहे आठ वाजेपर्यंत का असे ना दिली पाहिजे पण वेळ.
यंदा पुण्यातल्या अनेक गणेश मंडळांचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे, त्यामुळे ढोलताशा पथकांचा दणदणाट अधिक असणार आहे. खुद्द महापालिकेनेच उत्सवादरम्यान दोन कोटी निधीची तरतूदही केली आहे. आता हे पाहायचं की गणेश मंडळ आणि ढोलताशा पथक नियम पाळून उत्सव साजरे करतात का ते पायदळी तुडवले जातात. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह Advait Mehta, I B N Lokmat, Pune.